Yuva Dhyeya Nashik विभागीय कार्यालय शुभारंभ व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. श्री .पंढरीनाथ नवशिबा पथवे यांना माननीय शिक्षण संचालक दिनकर टेमकर यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार नुकताच महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्ताने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील महाकवी कालिदास सभागृहात राजापूर येथील श्री .पंढरीनाथ नवशिबा पथवे यांना राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. ते नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील राहून सलग अठ्ठावीस वर्ष शारीरिक शिक्षक म्हणून शंभर पेक्षा जास्त विद्यार्थी राज्यस्तरावर पोहोचवले आहेत. विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम, हरित सेना उपक्रम, गरीब विद्यार्थी सहायता इत्यादी उपक्रम राबवले आहेत. या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक व संपादक श्री उत्तम कांबळे, प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक श्री दिनकर टेमकर, प्रमुख वक्ते म्हणून मोटिवेशनल ट्रेनर श्री दिनेश आदलिंग आणि प्रमुख आकर्षण युवा सिनेमा अभिनेते श्री ऋषी जोरवर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सिल्वर लोटस स्कूल सिन्नरचे अध्यक्ष दिलीप बिन्नर व बीडीएस ग्रुपचे डायरेक्टर डी बी सदगीर हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री दिनकर टेमकर यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र संघर्षमय वाटचाल, युवा ध्येय माध्यमाची शिक्षण क्षेत्रातील भूमिका मांडली. तसेच पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी आदर्श वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दुसरे प्रमुख पाहुणे श्री दिनेश आदलिंग यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाही बळकट करण्यात वर्तमानपत्र महत्वाची भूमिका बजावतात आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत सत्य माहिती पोहोचवत आहे, त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक केले. अध्यक्ष भाषणात ज्येष्ठ साहित्यिक व लेखक उत्तम कांबळे यांनी युवा ध्येय वृत्तपत्रास गोदातीरी चांगला विसावा मिळेल, समाजात शोषित, वंचित आणि गरिबांचा आवाज म्हणजे युवा ध्येय अशी भूमिका त्यांनी पार पाडली. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे, यामध्ये सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करीत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो, समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारांसह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते आणि वनिता बेनके यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा ध्येय टीमने यशस्वीरित्या परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.